कोपरगाव तालुक्यातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू आहे. या रस्त्यावर बेटनाका व पुणतांबा फाटा या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या उड्डाणपुलासाठी तयार करण्यात आलेले अंडरपास चुकीच्या पद्धतीने झालेले असल्यामुळे त्याची दुरुस्ती करण्यासाठी शिवाजी कवडे यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मात्र अजूनही त्यांना सकारात्मक उत्तर मिळाले नसल्याचा दावा त्यांनी केला आहे. शिवाजी कवडे यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुणतांबा फाटा या ठिकाणी चौफुलीवर आमरण उपोषण सुरू केले आहे. या महामार्गाच्या रुंदीकरणामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी, बिगर शेती जमिनी गेलेल्या आहेत, परंतु या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, विश्वासात न घेता व कोणताही शासकीय नियमानुसार मोबदला न देता राष्ट्रीय महामार्ग अभियंता संगमनेर विभाग या यांचा मनमानी कारभार चालू असून राजकीय दहशतीखाली चालू आहे. तसेच कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी यांनी महामार्गाच्या रुंदीकरण मसुद्यात शेतकरी व एन ए प्लॉट धारक यांना विश्वासपूर्वक आधार न देता बेटनाका, पुणतांबा चौफुली, कोकमठाण येथे बोगदा केल्याने अनेक दिवसांपासून या ठिकाणी अपघात होऊन अनेकांचा बळी गेला आहे. त्यात मोठ्या भिंतीचा बोगदा केल्याने चौफुली या ठिकाणी भविष्यात या अपघाताची जास्त शक्यता आहे, असा दावा त्यांनी केला आहे. राष्ट्रीय महामार्ग संगमनेर विभाग हे दुर्लक्ष करून वेळकाढूपणा करत आहे. इंजिनियर आराखडा तयार करताना रस्त्याच्या मधोमध बोगदा तयार करण्यात आला आहे. सदर बोगद्याच्या दोन्ही बाजूला भिंत आहे. बोगद्याच्या भिंतीची रुंदी जवळपास शंभर फूट असून यातून जाणारी वाहतूक ही दिसणार नाही. विरुद्ध बाजूने जाणारी वाहतूक यांचा मधोमध अपघात होईल. त्यामुळे या भिंतीऐवजी त्या ठिकाणी उभे पिलर टाकून हा बोगदा तयार होणे अपेक्षित होते, असे त्यांचे म्हणणे आहे. पुणतांबा चौफुली येथे अपघाताचे प्रमाण वाढले असताना वरिष्ठ अधिकारी याची दखल घेत नाहीत, त्यामुळे त्यांना उपोषणाचे हत्यार उपसावे लागले.
मी शिवाजी पोपटराव कवडे, दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पुणतांबा चौफुली कोकमठाण तालुका कोपरगाव येथे या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलो आहे. माझ्या ज्या मागण्या आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नची या रोडचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. या रुंदीकरणामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहे, त्यांचा एन ए प्लॉट आहे, त्यांना शासनाच्या नियमानुसार मोबदला देण्यात यावा. त्यानंतर दोन नंबरचा जो मुद्दा आहे तो पुणतांबा चौफुली आणि बेटनाका या ठिकाणी जो उड्डाणपूल टाकलेला आहे, म्हणजे डक्स टाकलेला आहे, या डक्स म्हणजे हा धोकादायक आहे. या ठिकाणी भरपूर अपघात होण्याची शक्यता आहे. तरी हा डक्स हटवण्यात यावा आणि पिल्लर टाईप उड्डाणपूल बनवण्यात यावा किंवा सर्कल बनवण्यात यावा. त्याच्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या पाईपलाईनी गेलेल्या आहे, त्या पाईपलाईनीसाठी नळ्या किंवा बोगदा तयार करण्यात यावा. त्यानंतर साईड गटरचं जे कामकाज चालू आहे त्या ठिकाणी काही ठिकाणी साईड गटर दाखवले, काही ठिकाणी नाही.
मग ती का नाही, त्याबाबत इंजिनियर आराखड्यामध्ये ती नमूद आहे का नाही? हा जो डक्स तयार केलेला आहे हा डक्स पूर्णपणे धोकादायक आहे. इंजिनियरने कोणत्या शेतकऱ्याच्या सांगण्यावरून हा डक्स इथं टाकला? दोन वर्षापासून हा डक्स टाकलेला आहे, आतापर्यंत अनेक अपघात झाले. या अपघाताचा सामना करता करता पोलीस खात्याचे प्रत्येक अधिकारी या ठिकाणी तैनात आहे, ते उपस्थित राहून अपघात समय मदत करतात. कारण आणि हा डक्स झाल्यानंतर, हा उड्डाण पुलाचं काम झाल्यानंतर अनेक अपघात होणार आहे. तर हे रात्रंदिवस पोलिसांना हेच काम करावं लागणार आहे. तर मग शासनाच्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली का तुम्ही हा डक्स हटवा आणि पिल्लर टाईप उड्डाण उड्डाण पूल करा, कारण या डक्सला भिंत आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जी जाणारी गाडी आहे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणाऱ्या माणसाचा त्या ठिकाणी अपघात होईल. हे त्यांना म्हणलं तुम्ही मला साबित करून द्या का हा फायद्याचा आहे का तोट्याचा आहे. या दृष्टिकोनातून आम्ही आज उपोषणाला बसलो आहे. उपविभागीय अधिकारी, अभियंता आणि त्यांचे प्रतिनिधी माझ्याकडे येऊन गेले, पण त्यांनी मला कोणतंही सकारात्मक उत्तर दिलं नाही. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला सकारात्मक उत्तर द्या, हा डक्स बोगदा हटवा, या ठिकाणी एक तर पिल्लर टाईप उड्डाण पूल बनवा किंवा सर्कल बनवा. आणि ज्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे, ज्या शेतकऱ्यांना एन ए प्लॉट धारकांना रक्कम मिळाली नाही, त्या त्यांची जास्तीत जास्त त्यांना रक्कम देण्यात यावा, त्यांचा अन्याय दूर करावा. म्हणून आम्ही उपोषणाला आजपासून बसलो आहे. आमच्या उपोषणाची समाधानकारक आम्हाला उत्तर न मिळाल्याने आम्ही अमरण उपोषण चालू ठेवत आहोत. सकाळपासून पाणी नाही, जेवण नाही. आजची रात्र आहे, उद्याचा दिवस आहे. बघू, जो जोपर्यंत अधिकारी मला सकारात्मक उत्तर देत नाही तोपर्यंत मी उपोषणाला ठाम आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणे, सावळी विहीर.